श्री दत्त मंदिर संस्थान दानबर्डी दुही तालुका मुक्तायनगर येथे नवरात्री निमित्त पोथी पारायण व नामस्मरण सोळा तालुका जिल्हा जळगाव येथे श्री महानुभव श्रीकृष्ण दत्त मंदिरात नवरात्री निमित्त परमेश्वराचं नामस्मरण पारायण व श्री दत्तात्रय बालक्रीडा ग्रंथ निरोपण सोळा मोठ्या उत्साहात पार पडत आहे या ठिकाणी दररोज पहाटे तीन वाजता देवाची सेवना पाच वाजता आरती सात वाजता देवाला स्नान नऊ ते अकरा पोती निरोपण दुपारी बारा वाजता आरती एक वाजता महाप्रसाद दुपारी तीन ते पाच पोती निरोपण संध्याकाळी सात वाजता आरती व रात्री साडेआठ लारगतचा कार्यक्रम सुरू असून दररोज दोनशे ते तीनशे भाविक या कार्यक्रमाचा लाभ घेत आहेत या कार्यक्रमाचं आयोजन ईश्वर भक्त श्री प्रेममुनी विराट बाबाजी व समस्त ग्रामस्थ दुही यांनी केलं असून निरोपण सांगवी निवासी परमपूज्य महंत माननीय प्राचार्य श्री राजधर बाबा शास्त्री मराठे हे करीत आहेत हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी विजयदास मुनी उमा आयसा इंगोलेकर शिरसोली भक्तराज बाबा बरहानपूर औखाणा तपस्वी संगीतताई मराठे सांगवी सदानंद मुनी मराठे विवेकमुनी बाबाजी जाधववाडी यांचे योगदान लाभत आहे वेकते विद्यालय श्री मुनि मोक्ष श्री दत्त दिशा मृत्यु जो जब आत के लीला गान वर्ष की जाग की जाग की हेतु जब असो है केवल जब उपयोग की श्री दत्त चरितवदा है मृत्यु असती सबको दी परम आते ही शक्ति पर्यंत ये आता निवेदन उप यानो आधार वर्तन कशे परी युगा अति संवार होती परी खुशी परकोत जानती 那你们九个？